नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुण्याचे प्रसिद्ध असे 5 गणपती, ज्याच्यामध्ये पहिल्या नंबरला येतो कसबा गणपती. कसबा गणपती म्हणजे पुण्याचं ग्रामदैवत मानलं जातं. गणपतीच्या सार्वजनिक गणेशोत्सवाला 1893 साली सुरुवात झाली. या गणपतीची मूर्ती स्वयंभू आहे असे मानतात. जिजामाता यांनी या गणपतीची स्थापना केली. हा गणपती मानाचा पहिला गणपती असल्याने विसर्जनाच्या मिरवणुकीत सर्वात अगोदर मानाने पुढे जातो. दरवर्षी ते असंख्य भाविक दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. नंबर 2, तांबडी जोगेश्वरी. इथल्या गणेशोत्सवाला भाऊ बेंद्रे यांनी 1893 साली सुरुवात केली. हा गणपती तांबडी जोगेश्वरी देवीच्या मंदिरात आहे. तांबडी जोगेश्वरी ही पुण्याची आदिशक्ती मानली जाते. हा गणपती पुण्यातील सर्वात जुने सार्वजनिक गणपतीपैकी एक आहे. त्यामुळे या दुसरा मान तांबडी जोगेश्वरी गणपतीला मिळतो. नंबर 3, गुरुजी तालीम गणपती. या गणपतीची स्थापना 1887 मध्ये झाली. पुण्याच्या हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक म्हणून हा गणपती ओळखला जातो. गणेश उत्सव, गुरुजी तालीम मंडळाचा देखावा, सजावट आणि सांस्कृतिक कार्यक्रमांना मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळते. या गणपतीची मूर्ती पारंपरिक स्वरूपाची आहे. नंबर 4, तुळशीबाग गणपती. या गणपतीच्या उत्सवाची सुरुवात 1901 साली झाली. हा गणपती व्यापाऱ्यांचा गणपती म्हणून ओळखला जातो. तुळशीबाग गणपतीची मूर्ती भव्य, सुंदर व आकर्षक असते. मूर्ती पूर्णपणे शुद्ध धातूपासून बनवलेली आहे. मूर्तीचे भव्य आणि कलात्मक स्वरूप हे येथील खास आकर्षण आहे. पुण्यातील सर्वात मोठी 15 फूट उंचीची मूर्ती आहे. तुळशीबाग परिसरातील बाजारपेठेमुळे हा गणपती नेहमीच गर्दीत आणि भक्तांमध्ये प्रिय असतो. नंबर 5, केसरीवाडा गणपती. लोकमान्य टिळकांनी 1893 साली गणेश उत्सवाची सुरुवात केली आणि त्यावेळी केसरीवाड्यात हा गणपती बसविला. या गणपतीतूनच सार्वजनिक गणेश उत्सवाची संघटन शक्ती आणि राष्ट्रभावना लोकांमध्ये रुजली. गणेश उत्सवाच्या वेळी इथे नेहमीच देशभक्तीपर कार्यक्रम, व्याख्याने आणि सांस्कृतिक उपक्रम याचे आयोजन केले जाते. त्यामुळे हा गणपती जनजागृतीचे केंद्र ठरला आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.